नमस्कार, आज आपल्या बरोबर आहे ठाण्यातील एक अनोखं व्यक्तिमत्व. अनोखं का हे आता तुम्हाला पुढच्या काही मिनिटातच कळेल. मनसे म्हणजे खळखट्याक, मनसे म्हणजे अमराठी माणसाला मारहाण, मनसे म्हणजे अमराठी व्यापाराला मारहाण. पण जर मी असं म्हणालो की ह्याच मनसेतील एक तरुण व्यक्तिमत्व ज्यांनी 600 मराठी उद्योजकांना एका व्यासपीठावर आणलं तर? हो, आज असंच एक तरुण व्यक्तिमत्व आपल्या बरोबर आहे. आपल्या बरोबर आहेत संदीप पाचंगे.
नमस्कार.
संदीपजी, तुमचं Daily 2.0 मध्ये स्वागत आहे. तुमच्या सगळ्या प्रवासाची आपण ह्या पुढच्या 10 मिनिटांमध्ये माहिती घेणार आहोत. संदीपजींना आपण बोलतं करणार आहोत आणि आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे शिक्षणाच्या दृष्टिकोनातून, आणि आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की एक उच्च विभूषित विद्यार्थी मुलगा ह्या मनसेकडे कसा वळला, त्यांचं शिक्षण काय, या सगळ्या गोष्टींची आपण माहिती त्यांच्याचकडनं घेणार आहोत. संदीपजी, तुमचं शिक्षण काय?
मी BSc computer science या क्षेत्रामध्ये पदवी घेतली.
तुम्हाला थांबवतो. BSc करणारा विद्यार्थी म्हणजे आमच्या दृष्टिकोनातून किंवा पालकांच्या दृष्टिकोनातून किंवा सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून BSc करणारा विद्यार्थी हा पुस्तकी किडा असतो <laughs> मोस्टली, आणि 24 तास अभ्यास करणारा असतो. हे सगळं असताना कम्प्युटर सायन्समध्ये तुम्ही म्हणजे आधुनिक तंत्रज्ञान तुम्ही घेतलेलं आहे, मग तुम्ही मनसेकडे कसे वळला?
खरं सांगायचं तर कॉलेजमध्ये असतानाच रंग दे बसंती पिक्चर आला होता.
बरोबर.
आणि रंग दे बसंती पिक्चर बघायला आम्ही अख्खा आमचा जो वर्ग होता आम्ही मास बंक करून गेलो होतो. तो एक 35-30 जण आम्ही त्या पिक्चरला गेलो होतो. पिक्चरही खूप जोरात चांगला चालला होता. आणि त्यामधला तो जो एक डायलॉग होता की जर तुम्हाला देशसेवा करायचीच आहे तर तुम्ही सैन्यामध्ये भरती व्हा, तुम्ही राजकारणात जा, समाजसेवा करा. आणि मग त्यातून मी प्रेरित झालो आणि कुठेतरी त्यावेळेला आपल्या डोक्यामध्ये चलबिचल असते त्या मनामध्ये की आपण कुठल्या क्षेत्रामध्ये करिअर करायला हवं. तर मला तिथे कन्फर्म असं झालं की नाही, आपण हे केलं पाहिजे. आणि मग मी त्याच वेळेला नेमका 2006मध्ये सन्मान्य राजसाहेबांनी महाराष्ट्र निर्माण सेना पक्षाची स्थापना केली.
हो.
आणि मला आठवतं की पक्षाच्या स्थापना दिवसापासून, पहिल्या सभेपासून मी पक्षामध्ये काम करतो.
गुड. मग काही आंदोलनं वगैरे ठाण्यात असं काही?
हा, म्हणजे आमचा पक्षच मुळात आंदोलनासाठी ओळखला जातो. त्यामुळे 2006पासून बरीच आंदोलनं झाली.
एका आंदोलनात आम्ही 7-7 दिवस सेंट्रल जेलमध्ये राहिलो आहे. काही वेळेला केसेससाठी नॉर्मल पोलीस कस्टडी झालेली आहे.
बरोबर बरोबर,
त्यामुळे आंदोलनांची आमच्या पक्षाला काय म्हणजे पक्षात जो काम करतो तो आंदोलन करत नाही, जेव्हा केसेस नाही असा कोणी तुम्हाला सापडणारच नाही, तो महाराष्ट्र सैनिकच नाही.
प्रश्नच नाही. पण मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की जी मनसेची भूमिका आहे की अमराठी माणूस आहेत त्यांना हाणामारी किंवा अमराठी व्यापाऱ्यांना हाणामारी मारणे, नक्की काय भूमिका आहे?
खरं तर मनसे अशी कुठल्याही समाजाच्या कुठल्याही भाषिकांच्या विरोधात कधीच नसते. आणि मला वाटतं राजसाहेबांनी बऱ्याचदा त्यांच्या सभांमधनं हे सर्व सांगितलेलं आहे. अगदी मध्यंतरी मला वाटते काही वर्षापूर्वी तर त्यांनी उत्तर भारतीय पंचायत का महापंचायत त्या काय सभेच्या तिकडे सर्व उत्तर भारतीय आले होते, त्यांच्यासमोर देखील सांगितलेलं आहे.
हा,
कित्येकदा जैन असतील, मारवाडी, गुजराती असतील, सर्वच भाषिकांचे जो समाजाचा एखादा कार्यक्रम असेल तिकडे जाऊन त्यांनी आपली सर्व भूमिका देखील मांडलेली आहे. त्यामुळे मनसे आणि अमराठी हे कायम मीडिया रंगवते.
बरोबर.
आज मनसेमध्ये सुद्धा कितीतरी अमराठी लोक काम करतात.
पण माझ्या मनात एक प्रश्न असा येतो की राजसाहेबही बोललेले आहेत की आम्ही प्रत्यक्षात त्यांच्या काही विरोधात नाही आणि खरी गोष्ट कोणी कुठे येऊन व्यापार करू शकतो, ते लोक मेहनत करतात. पण मग आपण मराठी उद्योजक तयार होण्याकरता किंवा त्यांना आणखीन काहीतरी सपोर्ट करण्याकरता आपण काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं, किंवा ती चालना कशी दिली पाहिजे आणि तुमचं याच्या पाठीमागचं खरं काम काय?
मध्यंतरी एक पिक्चर आला होता, मी शिवाजीराजे भोसले बोलतो, महेश मांजरेकरांनी त्यात ती भूमिका केली होती.
हो, बरोबर
आणि त्यात त्यांनी म्हटलं होतं की आज उत्तर भारतीयांनी ह्या ह्या गोष्टी केल्या, दक्षिणेतील लोकांनी ह्या ह्या गोष्टी केल्या, गुजराती, मारवाडी, जैन ह्या लोकांनी ह्या गोष्टी केल्या, पण तुम्हाला या गोष्टी करण्यात थांबवलं कोणी होतं? हा त्या चित्रपटात एक डायलॉग होता. आणि हेच खरी गोष्ट आहे.
बरोबर.
आपल्याला कोणी सांगितलंय का की तुम्ही सकाळी उठून इडली विकूच नका म्हणून, तुम्ही चहाचं दुकान टाकूच नका, असं आपल्याला कोणी सांगितलंय का? मग ते आपण केलं पाहिजे. फक्त दुकानावरची पाटी मराठी होऊन चालणार नाही, तर दुकानाच्या आत बसणारा मालक हा सुद्धा मराठी व्हायला हवा. ह्या उद्देशाने काम करताना मग आम्ही एक सर्व मुलांना एकत्रित केलं आणि मग ते उद्यम फाउंडेशन असं एक आम्ही स्थापन केलं.
हा, मला एक आठवत आहे की माझ्या अंदाजे ती कोविडच्या अगोदरची गोष्ट आहे की
हो हो हो, 2018 असेल, 18 किंवा 19 असेल.
2018 ठाण्यामध्ये शैनई हॉल इथे एक आपण कॉन्फरन्स घेतली होती, मराठी तरुणांना मार्गदर्शन, काही उद्योजक मराठी बोलवले होते.
हो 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 हो, मराठी भाषा गौरव दिवस होता, हां, 27 फेब्रुवारी, त्यानिमित्ताने तो आम्ही कार्यक्रम घेतला होता.
अच्छा, ओके, हा, बरोबर बरोबर, छान.
हो.
पण मग नंतर तुम्हाला डोक्यात ते कसं, हे जे काही तुम्ही उभं केलं, जरा त्याच्याबद्दल सविस्तर माहिती द्या ना.
त्यावेळेला मी तो कार्यक्रम घेण्यामागे उद्देश तो होता की आम्ही तिथे पाठी लिहित होता की एकमेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत.
बरोबर.
आणि आज जर तुम्ही बघाल, म्हणजे माझी स्वतःची अशी एक धारणा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जसं मराठ्यांनी लढून सगळं मिळवलं, साम्राज्य स्वराज्य टिकवलं, तसंच आत्ताच्या घडीला जर महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला टिकायचं असेल तर त्यांनी व्यवसाय पूर्ण महाराष्ट्रातल्या हातात आपल्या घेतले पाहिजे.
ओके.
आणि त्यावेळेला जे शौर्य दाखवलं होतं मराठ्यांनी त्या काळच्या, तसं आत्ताला ह्या घडीला आपल्याकडे जे महाराष्ट्रातले जे मराठी श्रीमंत लोक आहेत त्यांनी एक प्रकारचं शौर्य दाखवलं पाहिजे. आणि जे होतकरू तरुण व्यवसाय करू इच्छितात आणि चांगले प्रामाणिक आहेत अशा लोकांच्या मागे उभं राहिलं पाहिजे आणि त्यांचे व्यवसाय मोठे केले पाहिजे. कारण का येणाऱ्या काळातली युद्ध जी आहेत ती आर्थिक युद्ध आहेत, तर अशा वेळेला आपला मराठी तरुण कुठेही मागे राहिला नाही पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून सगळं आम्ही ते एकत्र येत गेलो. आणि मला वाटते नंतर एक चांगली आम्ही तो जो शिबिर झालं त्यात सर्व प्रकारचे व्यावसायिक मी त्यावेळेला बोलवले होते. त्यांनी नवीन तरुणांना ज्यांना व्यवसाय सुरू करायचा आहे अशा लोकांना मार्गदर्शन केलं होतं.
मार्गदर्शन केलं.
आणि नंतर एक 2019 पर्यंत ते सगळं चालू होतं आमच्या मिटिंग वगैरे. आणि मग नंतर कोविड आला आणि कोविडमुळे तर असं झालं होतं की व्यवसाय पूर्ण ठप्प झाले होते.
हो.
मग त्यावेळेला ऑनलाईन व्यवसाय सगळे एकमेकाला करायला लागले होते. होतं असं की आपल्याकडे गेल्या कित्येक वर्षापासून BNI किंवा MBC किंवा आणखी सॅटर्डे क्लब अशा बरेच संस्था हे काम करत होत्या. परंतु हे सगळ्या संस्था काम करत असतात ह्या एक प्रकारे त्यांचे मोठ्या प्रमाणात फीस त्यांची असते, वार्षिक त्यांची सभासद फी खूप असते. आणि सर्वसामान्य मराठी तरुणांना हे त्याची सवय नसते की अशा गोष्टीसाठी पैसे द्यायचे असतात. मुळात आपल्याला आपल्या लोकांचा एक प्रॉब्लेम असतो बऱ्याच लोकांचा की त्यांना व्यवसाय करताना नियोजन करायचं नसतं आणि मग ते स्वतः अयशस्वी झाले की ते 10 लोकांना सांगतात की मराठी माणसाने व्यवसायात पडायला नको, व्यवसाय करायला नको.
एक्झॅक्टली राईट.
तसं नसतं. तर ते शिक्षण कसं आपल्या मुलांना मिळेल यासाठी मग आम्ही ते वेगवेगळे शिबिर त्यात सुरू केले आणि मग मुलांना ते आम्ही एकेकाला डेव्हलप करण्यासाठी प्रयत्न करत गेलो. त्यावेळेला एक घडलेला किस्सा मला आठवतोय. मी एक पेपरला जाहिरात दिली होती की उद्यम फाउंडेशन आणि सदस्य व्हा, सभासद व्हा, मराठी तरुण एकत्र व्हा. आणि त्यात दिलं होतं की एकमेका सहाय्य करू अवघे हो श्रीमंत. मला सॅटर्डे क्लबमधनं कोणाचा तरी फोन आला, मला खरंच माहीत नाही कोणाचा फोन होता, की हे वाक्य आमचं आहे. म्हणजे ठीक आहे, तुमचं तुमच्याकडे ठेवा, आपली संत परंपरा एवढी थोर आहे. तर आम्ही लगेच दुसरं वाक्य मला सुचलं त्याच वेळेला, जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. आणि मग ते आम्ही आमचं ब्रीदवाक्य केलं आणि त्या ह्याच्यावरती आम्ही काम करत राहिलो.
बरोबर.
आणि मग त्यात जवळजवळ एक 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 करून माणूस जोडत गेला. आज आमच्या उद्यम फाउंडेशन ग्रुपमध्ये म्हणजे आम्हाला पिन टू पियानो म्हणजे सगळं रंगकाम करणारी लोक आहेत, तुमच्या घराचं इंटिरियर करणारी लोक आहेत, तुम्हाला कपडे शिवून देणारी लोक आहेत, कम्प्युटर्स हवे असतील, तुम्हाला AC हवे असतील, सर्व रिपेअरिंग करणारे लोक आहेत, पेस्ट कंट्रोल करणारे लोक आहेत, मॅन्युफॅक्चरर्स आहेत, त्याप्रमाणे डिस्ट्रीब्युटर्स आहेत.
हो हो. विविध विविध याच्यामध्ये. हो हो.
जे काही आपले पैसे आहेत, जे काही आपण व्यवसाय करतो, हा आपला व्यवसाय आपल्यामध्ये राहायला हवा आणि आपले तरुण मोठे व्हायला हवेत, त्यांचा व्यवसाय कसा मोठा होईल यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. या उद्देशाने सगळा आमचा हे चालू होता.
मला थोडं थांबवतो की याच्याबरोबर म्हणजे तुमच्या डोळ्यासमोर कदाचित फक्त व्यवसाय करणारे मुलं येतील, पण तसं नाहीये. अनेक महिलांना सुद्धा याच्यामध्ये संधी आहे.
हो हो.
म्हणजे काही महिलांचे ग्रुप पण तुम्ही.
एक ग्रुप आमचा उद्यम फाउंडेशनचा महिलांचाच वेगळा ग्रुप आहे, त्याजवळ 230-240 महिला आहेत आणि बऱ्याच महिला ह्या छोटे मोठे व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने करत असतात.
बरोबर. व्हेरी गुड.
म्हणजे अगदी तुम्हाला सांगायचं झालं तर आता असं काही राहिलेलं नाही की स्त्री आणि पुरुष, सगळ्याच व्यवसायात स्त्रिया पण आहेत, सगळ्यात पुरुष सुद्धा आहेत. त्यामुळे ती एकमेकाला खूप त्याची मदत होते.
चांगली.
अगदी म्हणजे आम्हाला लागणारे जे मसाले आहेत ते आम्ही आमच्याच ग्रुपमधनं घेतो.
बरोबर.
लहान मुलांचे कपडे शिवून असतील, काही म्हणजे आपल्याला नऊवारी ड्रेस मुलींना रेडीमेड शिवलेले असतात, ते सुद्धा आमच्या ग्रुपमधूनच घेतले जातात.
बरोबर.
अगदी छोट्या मोठ्या गोष्टी असतील कुठल्याही, म्हणजे सीझनल जे बिझनेस असतात, हंगामी व्यवसाय जे असतात, म्हणजे उन्हाळा आला तर आंबे विक्री भरपूर मोठ्या प्रमाणात होते, ते सर्व आमच्याकडे आयटम मिळतात ग्रुपमध्ये. म्हणजे कोकणचा जो मेवा आहे तो देखील विकला जातो. उद्देश हाच होता की एक बाजारपेठ, एक व्यासपीठ लोकांना उपलब्ध करून द्यायचं होतं आणि ते खूप छान चालू आहे.
बरोबर. संदीपजींचं उद्यम फाउंडेशन आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी गेल्या काही वर्षामध्ये ठाण्यातील मराठी उद्योजकांना एकत्र केलेलं आहे. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की सगळ्यांचंच दुकान पाहिजे असं नाही, कारण ठाणे शहरामध्ये हल्ली आता दुकान घेणं सुद्धा आपल्याला परवडत नाही आणि शक्य पण होणार नाही. छोट्या उद्योजकांना आपल्या घरातून व्यवसाय करू शकतील, ऑनलाईन व्यवसाय करू शकतील, की त्यांच्या त्या साईटवर तुम्हाला ज्या गोष्टीची गरज आहे तेही तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तुमचा उद्योग जो आहे त्याचं प्रमोशन तुम्ही करू शकता. आणि जवळजवळ 600 जणांना, 600च्या जवळपास ही सगळी मंडळी आहेत आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यावर व्यवसाय होत असतो. खूप सुंदर संकल्पना आहे आणि त्याला कुठलाही मोठ्या प्रमाणात खर्च नाही. जवळजवळ 600 उद्योजक याच्यामध्ये आहे. पण मग आता याच्या पुढे तुमच्या डोक्यात अजून काय कल्पना आहे की मराठी उद्योजक वाढवण्याकरता अजून काय करता येईल? एक थोडक्यात जरा आम्हाला माहिती द्या.
मराठी उद्योजक वाढवण्यापेक्षा आहे ना, आत्ता जे माझा जो कल जो आहे, आत्ता जे जवळजवळ 600-650 लोक जे आमच्या संपर्कात आहेत किंवा आमच्या सदस्य आहेत, ग्रुपमध्ये आहेत, तर त्यांचा व्यवसाय कसा वाढेल, म्हणजे लेवल 1, लेवल 2, लेवल 3 असं प्रत्येकजण त्याच्यामध्ये आम्ही वर्गीकरण केलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाला एकमेकाची गरज लागतेच. तर ते कसं त्यांचं इंटरनली कनेक्शन कसं वाढेल आणि तो कसा त्यांचा व्यवसाय एकमेकाला दिल्यानंतर टर्नओव्हर कसा वाढेल आणि त्यांचा जो दर्जा आहे त्यांचा तो आणखी चांगला झाला तर आपसुकच त्यांचा व्यवसाय वाढणार आहे.
ओके.
त्यावर आमचा जास्त भर असतो.
Very nice. पण मग संदीपजी, याला उद्यम फाउंडेशन असं नाव द्यावं किंवा असं का वाटलं तुम्हाला? म्हणजे याच्या पाठीमागचं काय आहे का, कहाणी काय आहे का?
हा, म्हणजे फाउंडेशन नाव देण्यापेक्षा आहे ना, म्हणजे नावापेक्षा असं काहीतरी संस्था असायला हवी असं मला खूप वाटत होतं. त्याला कारण म्हणजे तुम्हाला एक सांगेन मी राहत असलेल्या वर्तनगर परिसरामध्ये एक मेडिकलचं दुकान होतं, आजही आहे दुकान. त्या दुकानाच्याच बाजूला एक इलेक्ट्रिकल सगळे इक्विपमेंटचं शॉप आहे. म्हणजे तुमचं बटन असतील किंवा फॅन असतील, ट्यूब असतील, सर्व आपली घरातली इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस जे काय असतात ते सगळ्याचं एक दुकान आहे. आणि बाजूचं जे आहे ते एका मराठी माणसाचं मेडिकल. त्यांनी मला सांगितलं की ते आपल्या कार्यक्रमाला, ते आमच्या कार्यक्रमाला आले होते आणि त्यांनी मला तो अनुभव तेव्हा सांगितला की मला माझे 7 दुकान आहेत, त्या सर्व दुकानामध्ये लागणारं सगळं इलेक्ट्रिकल साहित्य जे आहे ते मी माझ्या भाऊच्या दुकानदाराकडनं घेतो. परंतु त्याला जर बरं नसेल तर साधी पॅरासिटामॉल घ्यायला पण आहे ना, तो रस्ता ओलांडून क्रॉस करून तिकडे समोरच्या बिल्डिंगमध्ये पहिल्या मजल्यावर जे त्याच्या समाजाच्या माणसाचं मेडिकल आहे तिकडूनच घेतो. म्हणजे विचार करा, साधी 2 रुपयाची पॅरासिटामॉलची टॅबलेट घ्यायला, गोळी घ्यायला हा माणूस जर एवढा विचार करत असेल तर मग इथल्या भूमिपुत्रांनी, स्थानिक मराठी माणसाने व्यवसाय कोणाला देताना किती विचार केला पाहिजे.
बरं, हो
यात मला कुठल्याही वादात नाही जायचं किंवा कोणाशी व्यवसाय करावा न करावा हा त्याचा प्रश्न आहे. परंतु मला असं वाटतं की प्रत्येक श्रीमंत मराठी माणसाला कुठल्याही प्रकारचा व्यवसाय देताना त्याची स्वतःची इच्छा असते की मी मराठी माणसाला व्यवसाय द्यावा. पण होतंय असं की काही वेळा तिथे आपण उपलब्धच नसतो. चांगलं दर्जेदार व्यवसाय करणारा मराठी माणूस उपलब्ध नसतो आणि पटकन हो म्हणणारा, कुठलेही आडेवेडे न घेणारा, पण अशात माणूस फसगत होते आणि मग त्या घरातलं कामही चुकीचं होतं. म्हणजे कित्येक लोकांचं आज घरचं इंटिरियरचं काम बाहेरची लोक येऊन करतात आणि ते चुकीचं देखील केलेलं असतं आणि नंतर मग त्यात ते वाद होतात, हे सगळ्या गोष्टी देखील होतात.
हो
परंतु आपण सुद्धा मराठी तरुणाने सुद्धा आपल्या आपल्या कामाची जी गुणवत्ता आहे ती राखली पाहिजे आणि अशा वेळेला गुणवत्ता राखताना आपले दर देखील वाजवी असले पाहिजे. बऱ्याचदा असं होतं की इतर जी लोक काम करतात त्यांचं इथला जो राहणीमानाचा जो खर्च आहे तो कमी असतो, त्यामुळे ते तेवढे पैसे लावत नाहीत.
बरोबर.
पण इथेच नाही की आपलं नुकसान होतं. तर माझं आमच्या ग्रुपमध्ये लोकांना ते सांगणं असतं, 2 पैसे जास्त गेले तरी चालतील, पण आपल्या मराठी माणसाला तुम्ही तो व्यवसाय द्या.
हे होते संदीप पाचंगे आपल्याबरोबर, नवीन विचार धाटणीने काम करणारे. यांची समाजाप्रती सामाजिक काम करण्याची जी वैचारिकता आहे ती वेगळी आहे आणि म्हणूनच त्यांच्या माध्यमातून उद्यम फाउंडेशनचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने ठाणे शहरामध्ये सुरू आहे. आणि नक्कीच ज्या ज्या मराठी तरुणांना शक्य आहे त्यांनी उद्यम फाउंडेशनचं सभासदत्व घ्या, तिथे सभासद व्हा भले तुमचा उद्योग नसेल, तिथे आल्यावर नक्कीच तुम्हाला असं वाटेल आपण उद्योग सुरू केला पाहिजे, कारण तिथे त्यांच्या त्या ह्याच्या ग्रुपवर इतके अनंत व्यवसाय करणारे मराठी उद्योजक आहेत. तुम्हाला गेल्यावर लक्षात येईल की अरे मराठी मुलं इतके वेगवेगळे उद्योग करतात आणि कौतुकास्पद आहे ते. त्यामुळे नक्कीच तरुणांना सुद्धा एक प्रोत्साहन मिळेल की आपणही या उद्योगात आलं पाहिजे. आजची ही त्यांची पहिली मुलाखत होती, फार छोटी होती, पण नक्कीच आपण पुढे याच्याबद्दल आणखीन माहिती घेऊ. कदाचित आज 600 लोक आहेत, उद्या 6000 लोक, 6000 मराठी उद्योजक तयार करण्याची ताकद त्यांच्या उद्यम फाउंडेशनमध्ये आहे. धन्यवाद.